पिक्चर म्हटलं खूप छान आहे आणि असाच पिक्चर चांगले चांगले संतोष सरांनी करावे अशी माझी प्रेरणा आहे त्यांना. एकदम एकदम छान पिक्चर आहे, म्हणजे डोळ्यातून अक्षरशः पाणी येतं. जे पाण्यात जो बुडलेल्याला काढणार असतो ना, तो शॉट चांगला आहे.
सुंदर वाटलं, स्टोरी वगैरे पण खूप छान आहे. प्रत्येकाने आवर्जून हा मूवी बघावा. शिक्षणावरती आधारित ही स्टोरी आहे आणि प्रत्येकाने हा पिक्चर जरूर बघावा असा मूवी आहे. Thank you.
या चित्रपटामधून एक खूप छान संदेश मिळालेला आहे आणि एक खूप छान काय म्हणावं त्याला?
सामाजिक गोष्ट सामाजिक गोष्ट चांगली सांगितली आहे. मुळात शिक्षणाविषयक अनेक चित्रपट येतात, पण ज्याच्या जे आपण म्हणतो की लहान मुलांची अवस्था आहे, ज्यांचं तळागाळामधले प्रश्न आहेत, एक म्हणजे जे गरीब मुलं असतात त्यांना शाळेमध्ये जायला मिळत नाहीत, अशा मुलांना शिक्षण व्यवस्थेविषयी भाष्य करणारा आणि एक जहाल आजचं वास्तव मांडणारा हा सुंदर सिनेमा आहे. सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन आवर्जून बघायलाच पाहिजे. सगळ्यांच्या भूमिका अप्रतिम आहे, उत्तम कथानक आहे, उत्तम दिग्दर्शन आहे आणि मुळात चांगले कलाकार घेतले आहेत आणि सिनेमाची मांडणीसुद्धा अप्रतिम आहे. त्यामुळे सगळ्यांनी सिनेमागृहात जाऊन हा सिनेमा बघावा. धन्यवाद.
आत्ताच आम्ही निबार पिक्चर बघून बाहेर पडलो आहे, थिएटरच्या बाहेर पडलो. पिक्चर अतिशय सुंदर आहे. विषय जो त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे तो पण खूपच छान आहे आणि मुख्य म्हणजे कलावंतांनी जी काही कामं केली आहेत तीसुद्धा अतिशय सुंदर झाली आहेत आणि खरोखरच म्हटल्याप्रमाणे हा पिक्चर ऑस्कर वारीला जायला काहीच हरकत नाही. फक्त एकच आहे, आपल्या सर्वांची मदत लागेल. सर्वांनी हा पिक्चर जरूर पाहावा आणि विचारमंथन सुरू ठेवावे. Thank you, thank you very much.